महानगरपालिकेचा जो रस्ता आहे त्या रस्त्यावरून मी चाललो होतो आणि रस्त्यावरून चालत असताना एक वास आला. तो वास आला बोंबील माशांचा. माशांचा वास म्हटलं की मी गाडी लगेच बाजूला घेतली आणि बघितलं की काय प्रकार चालू आहे. प्रकार अशा पद्धतीचा चालू आहे की जे वस्तीमधले लोक असतात, दीनदलित लोक असतात, ह्या दीनदलित लोकांचा एक खाद्यपदार्थ फेमस असतो. कुठला पदार्थ? तो असतो बोंबील माशा सुकट मटण. आणि या सुकट मटणचा वास आला आणि मी गाडी लगेच बाजूला घेतली आणि बघितलं की काय चाललंय. तर त्यावेळेस मी बघितलं की इथं चूल मांडली आहे. चूल मांडल्याच्या नंतर इथं दिसतं की ठेसा ठेसा भाजला जातोय, ठेसा तळला जातोय, बोंबील माशा तळल्या जातात, सुकट मटण तळलं जातंय आणि गर गर गोरगरीब लोक इथं चुलीवरती जेवण बनवून जेवताना दिसतात. नक्की काय प्रकार आपण जाणून घेणार आहे. ताई, आपण हे जो काही प्रकार आहे या प्रकाराबाबतीत जाणून घेणार आहे. तर आपण बघतोय की जी काही वस्ती आहे, वस्ती महानगरपालिकेने उठवली होती आणि तेथील काही लोकांना बेघर ह्या महानगरपालिकेने केलं होतं. बेघर झाल्यामुळं या लोकांना आता घरच नाही आहे आणि त्यामुळं हे लोक या महानगरपालिकेच्या समोर घर मांडून आपली चूल मांडून जेवण बनवताना दिसत आहेत. आपण तिथल्या महिलांना जाणून घेणार आहे की नक्की काय प्रकार आहे. ताई, काय नक्की प्रकार आहे आणि तुम्ही जेवण बनवताय आणि जेवण बनवून इथं जेवताय, काय नक्की सांगाल?
आम्हाला घर आम्हाला घराच्या घरच नाही ते, म्हणून आम्ही इथं जेवण करून इथं जेवतोय. कालपासून आम्हाला चहा सुद्धा नाही. आम्ही झोपेत असतानाच आमच्या घरावर जेसीबी लावला या लोकांनी, हातरून सुद्धा उचलू दिलं नाही.
कुठली वस्ती?
आ
कुठली वस्तीवर?
सा साधू वासवानी पुलाखालची झोपडपट्टी, हा तिथं. मग आम्ही करायचं काय? आमची लेकरं बाळं सुद्धा आम्हाला हातरुणातनं उठवू दिली नाही ती. मग कालपासून आम्हाला जेवण नाही, ऊनच आहे, कुठं करायचं? आमची पत्र सुद्धा पार पुलाच्या खाली चेंगरले त्या जेसीबी वाल्यांनी.
आता हे लहान लहान लेकरं रस्त्यावरती आलेत असं तुम्हाला,
रस्त्यावरले सगळंच आमचा संसार सुद्धा यांनी चेंगारून टाकून आम्हाला रस्त्यावर फेकलं. या
तर त्याच्या बदल्यात तुम्हाला कुठल्याही महानगरपालिकेनं घर किंवा काय काहीच दिलं नाही?
काहीच दिलं नाही, काहीच दिलं नाही त्यांनी.
असे किती कुटुंब आहेत जे उद्ध्वस्त झाले?
तेरा तेरा जण आहे आम्ही.
तेरा.
हा, आम्ही झोपेत असताना जेसीबी ही सगळी जण येऊन शाने आमचा पसारा ही पसारा बी नाही काढू दिला आम्हाला. असं ना असं बाहेर हाकललंय आम्हाला. घरं नाही दिले, काय नाही. आमची लेकरं आम्ही वाटवरच, आम्हाला चहा पण नव्हता कालच्याने, आम्ही आता इथं बनवून खाल्लंय. बाहेर आलेल्या ते आम्हाला घरं भेटत नाही तर आम्ही इथंच बसून असंच राहणार आहे.
अजून किती अजून किती दिवस बसणार आहेत जेवण बनवून?
आम्हाला घरं भेटेल तेव्हा आम्ही तिथं जाऊ. त्यांनी आम्हाला घरं द्यावे, आम्ही जातो.
बरोबर आहे. ताई आपल्यासोबत आहेत. ताई, काय सांगाल की तुम्हाला जे काही घर तुम्ही स्वयंपाक बनवताय आणि हे जे तुमचे घर महानगरपालिकेने तोडलेत, काय सांगाल?
हां, काय करायचं बघा, आम्ही उघड्यावरती आलो, आम्हाला घरच नाही तर आम्ही काय करणार? घर लहान लेकरं, त्या मुलीला बोलायला लावा थोडंसं.
आपण बघितलं की आता महानगरपालिकेचे अधिकारी आलेले आहेत आणि अधिकाऱ्यांनी आश्वासन बहुतेक दिलं आहे की आम्ही तुम्हाला घर देऊ, हे आंदोलन तुमचं थांबवा. परंतु तोपर्यंत ही जर बघितली तुम्ही चूल आहे आणि ह्या चुलीवरतीच स्वयंपाक बनवण्याचं काम केलं जातंय. पन्नास ते शंभर भाकरी आतापर्यंत थापून झाल्यात. मन म्हणजे काही ठेचा आहे, ठेचा आहे, ठेचा भाकर इथं हे लोक करून खात आहेत. काय ताई, काय सांगाल? सगळं हंडा वगैरे इथं दिसतोय, तुम्ही जेवण बनवून खाताय.
काय करणार, आम्हाला सगळ्यांनी तिकडनं हाकलून लावलं ना साहेब लोकांनी. काय बोलू आता ह्याच्यावर सांगा.
मग आता किती किती दिवस तुम्ही इथं बसणार किंवा काय?
आता जोपर्यंत साहेब लोक निर्णय घेत नाही तोपर्यंत आम्ही असंच करून खाणार रोडवरती.
तुमचं जेवण तर तुम्ही बनवणार, जेवण तुम्ही जेवणार, परंतु तुमच्या मुलांच्या शिक्षणाचं काय?
आमच्या मुलं आता शिक्षणाचं शाळा पण बुडली आहे, आता आम्हाला इथंच घेऊन झोपावं लागणार आहे. मग सगळे आमच्या लेकरांची जिम्मेदारी सगळ्या मोठे साहेबांची.
नाही नाही, तोपर्यंत जबाबदारी ठीक आहे, परंतु मग त्यांच्या शिक्षणाचं वाटोळं होतंय किंवा तुम्ही आता
वाटलं होते सगळे जिम्मेदार साहेब लोक असणार आहे, सगळ्याला जिम्मेदार हे लोक असणार आहेत. आता ह्याच्यावर बोलायचं.
तुमच्या कुटुंबामधून आता दहावी बारावीला मुलं मुली असतील, त्यांचे पेपर सुरू झालेले आहेत.
माझी मुलगी अकरा वर्षाची आहे, आता तिची शाळा बुडली आहे ह्या कारणामुळं. आता घरातला सगळा पसारा आमचा काढून टाकलेला आहे बाहेर, तर आम्ही इथं येऊन राहतोय. तीन दिवस झालं पोटामध्ये जेवण नाही, आज जेवण केलंय आम्ही इथं.
सकाळी सात वाजताच कारवाई झाली होती.
सकाळी सात वाजता यांनी झोपीत असतानाच आम्ही सगळी कारवाई केली. त्यांनी येऊन डायरेक्ट बुलडोझर चढवलेत आणि डायरेक्ट घरातनं सामान बाहेर फेकले, आम्हाला न विचारता न नोटीस देत.
महाराष्ट्राचा उत्तर प्रदेश केला जातो असं तुम्हाला वाटतंय का? उत्तर प्रदेशमध्ये जसं योगी सरकार घरं पाडतंय तसं महाराष्ट्रामध्ये चाललंय असं वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही, अजिबात नाही.
महाराष्ट्रामध्ये जसं उत्तर प्रदेशमध्ये जसं योगी सरकार दलितांचे घरं पाडतंय तसं तुमचंही घर पहाटे पहाटे पाडले.
तसाच प्रकार, तसाच प्रकार.
बरोबर. आता हे लहान लहान मुलं जे आहेत, हे लहान लहान मुलं यांचं शिक्षणाचं वाटोळं पूर्णपणे झालंय आणि आपण बघतोय की हा जे काही चुलीवरती जेवण बनवून जेवणाचा प्रकार वस्त्यांमधले लोक करताना दिसतात. कारण काय तर सकाळी सात वाजता वस्त्यांवरती जी कारवाई चालू आहे, सं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ती कारवाई चालू आहे. या वस्त्यांमध्ये कारवाई चालू झाल्याच्या नंतर हे दलित लोक आता रस्त्यावरती आलेले आहेत आणि रस्त्यावरती आल्याच्या नंतर ते बेघर झालेले आहेत आणि त्याचमुळं हे महानगरपालिकेच्या समोर त्यांनी चूल मांडून स्वयंपाक बनवून खाण्याचं ठरवलं आहे. या चूल मांडण्याच्या नंतर आणि या सगळ्या गोष्टीच्या नंतर एक प्रश्न पडतो की दहावी बा दहावीच्या बारावीच्या जे काही एक्झाम स्टार्ट झालेले आहेत काल दे दहा दोन दिवसापूर्वी, आता ह्या मुलांच्या शिक्षणाचा काय प्रश्न आहे किंवा त्यांचे जे पेपर आहेत त्यांच्या येण्या जाण्याचा खर्च महानगरपालिका उचलेल का किंवा त्यांच्या सुविधाबाबतीत त्या महानगरपालिकेने काय पावलं उचललेत का, हे तेवढंच बघणं गरजेचं आहे. मी मेघराज गवारे, तुम्ही बघता क्रांती न्यूज. धन्यवाद.